कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आळंदी मरकळ रस्त्यावरील सोळू गावच्या हद्दीतील सोळू गावाच्या पाण्याच्या टाकीजवळील लक्ष्मी मेटल या कारखान्याच्या जवळ विद्युत ट्रान्सफॉर्मरला अचानक लागलेल्या आगीनंतर परिसरातील नागरी वस्तीतील घरांना तसेच लगतच्या रस्त्यावरून रहदारीत असलेल्या वाहन चालकांना यावेळी झालेल्या जबरी स्फोटाचे आगीनं बाधित करून परिसरात लागलेल्या आगीमध्ये अनेक वाहने, घरांचं मोठं नुकसान झालंय. यात एक जण ठार झाला असून सात जण गंभीर जखमी झाल्याची दुर्दैवी घटना सोळू गावात घडली आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात असून संबंधित ठिकाणी पोलीस, महसूल अधिकारी, स्थानिक नागरिक, महापालिका, नगर परिषद प्रशासनानं तात्काळ अग्निशमन वाहने पाठवून आग आटोक्यात आणली आहे. ज्यावेळी स्फोट झाला त्यावेळी सुमारे चार किलोमीटरवर धुरांचे लॉट दिसत होते. या प्रकरणी विद्युत वीज महावितरण कंपनीने आपली जबाबदारी झटकली असून या प्रकरणी महावितरणचा काहीही संबंध नसल्याचं बोललं जाते. लक्ष्मी मेटल या सोळीतील कंपनीचे परिसरात झालेल्या भीषण स्फोटमध्ये एका रहदारीत वाहन चालकाचा मृत्यू झालाय. अजून या अपघातात अजून सात जण जखमी झालेत. ही घटना पाचच्या सुमारास घडली आहे. या घटनेचे नेमके कारण डीपी की बंद असलेल्या कंपनीत स्फोट झाला हे समजू शकलं नाही. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत आळंदी पोलीस वरिष्ठांचे मार्गदर्शनात तपास पोलीस करीत आहेत. स्फोट झाल्याचे सुमारे चार किलोमीटर परिसर अचानक हादरला असून मोठी हानी टळल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. आळंदी पोलीस अधिक तपास करत आहेत. या संदर्भात पोलीस सूत्रांनी सांगितले की सोळूमध्ये अपघात झालाय, भीषण स्फोट झालाय. रस्त्यावर उभा राहिलेल्या व्यक्ती, वाहने, रहदारीतील वाहने, घरे यांचं नुकसानग्रस्त झाली आहेत. एक जण गंभीर जखमी होऊन मृत्यू झाला असून परिसरातील घरातील रस्त्यावरून जाणारे असे सात जण जखमी झाल्याचा अंदाज आहे. लोकवस्तीमध्ये घटना घडली आहे. ज्या ठिकाणी स्फोट झाला त्या परिसरात अल्युमिनियम प्लेट तयार करण्याचा कारखाना आहे. सदर कंपनी अनेक वर्ष बंद असल्याचं बोललं जातंय. मात्र त्या ठिकाणचे विद्युत डीपीवरून एका वीज जोड देण्यात आला होता. तोही वीज जोड बिल न भरल्यामुळे बंद असल्याचा महावितरणचा दावा आहे. कंपनी स्फोट होऊन डीपीस आग लागली असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. पुढील तपास आळंदी पोलीस करीत आहेत. यावेळी घडलेल्या घटनेनंतर परिसरातील रुग्णवाहिका आणि अग्निशमन यंत्रणा तसेच सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी तात्काळ घटनास्थळास भेट देऊन मानवसेवेच्या भावनेतून मदत केली आहे. एका व्यक्तीला मात्र या दुर्दैवी घटनेत जीव गमवावा लागलाय. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.